बंगालच्या उपसागरातून महाराष्ट्राकडे मान्सूनची आगेकूच. महाराष्ट्रामध्ये मान्सूनपूर्व पावसाने जोरदार धडाका. महाराष्ट्रात पुढील 5 दिवस राज्याच्या विविध भागांना बसणार जोरदार तडाखा. मित्रांनो, मान्सून कधीपर्यंत महाराष्ट्रात पोहोचणार, महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यांना पुढील 5 दिवस कसा असणार पाऊस, सविस्तर बाबींचा आढावा घेऊया. भारतीय हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार सध्या महाराष्ट्रात मान्सून येण्यास अजून 8 ते 10 दिवस लागतील. आज मान्सूनने अंदमान निकोबार पूर्णपणे बेट आता संपादित केले असून मान्सूनने पुढे आगेकूच केले आहे. त्याचप्रमाणे 1 किंवा 2 तारखेला मान्सून हा केरळमध्ये दाखल होईल. तिथून मान्सून महाराष्ट्राकडे येण्यासाठी साधारणतः 4 ते 5 दिवस लागतील. म्हणजेच महाराष्ट्रामध्ये मान्सून 8 तारखेला पोहोचेल. मुंबईसह संपूर्ण महाराष्ट्र पूर्णपणे वेढून घेण्यासाठी मान्सूनला साधारणतः 10 ते 12 जूनपर्यंत वेळ लागेल. म्हणजेच मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी नक्कीच आनंदाची बातमी म्हणजे मित्रांनो, म्हणजेच 15 जूनपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रात मान्सून आलेला असेल. तत्पूर्वी महाराष्ट्रामध्ये अवकाळी पाऊस पूर्वमोसमी पावसाने जोरदार हजेरी लावण्याचं ठरवलं आहे. त्यानुसार 1, 2, 3, 4 आणि 5 या तारखांना विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्राचा काही भाग वगळता इतरत्र संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मुसळधार ते काही भागामध्ये अतिमुसळधार स्वरूपाच्या पावसाचा इशारा भारतीय हवामान खात्याने दिला आहे. त्यामुळे 1 तारखेपासून सुरू होणाऱ्या पावसाने शेतकऱ्यांना वेळेवर पेरणी करण्याजोगा पाऊस पडेल असा अंदाज आपण देत आहोत. त्यामुळे 1, 2, 3 तारखेच्या आसपास अतिशय चांगला पाऊस होऊन शेतकऱ्यांना 7 जूनच्या दरम्यान पेरणी करण्यास योग्य पाऊस होईल असाही अंदाज आपण देत आहोत. त्यामुळे मित्रांनो, पुढील साधारणतः 1 ते 5 तारखेपर्यंत राज्यात पावसाचं धुमशान असेल. धन्यवाद.